मिळते. आमच्या वडिलाकडून ज्ञान घ्यावं लागते का? ते सुद्धा गुरुच होत. म्हणून पहिले गुरु माय बाप, दुसरे गुरु देहाचे गुरु, तिसरे गुरु सद्गुरु, ऐसे तीन प्रकारे गुरु जाणीजेत. असे गुरु, ये गुरु. मग गुरु असते घरोघरी, परी मोक्षाचे वाट न नेनंती. गुरु घरोघरी झालेत महाराज. गुरु बहुता असती शिष्याचे वित्तहरण करीते, त्रप तपात्रयन छेदते, ते गुरु न म्हणावे. ज्यांना आपल्या दुःखाचं निरसन करत नाही त्याला गुरु म्हणू नका, शास्त्र सांगाले. मग नाना ज्ञानी शिकविते, मोक्ष उदारे बोलिते, तया खंड ज्ञानाची युक्ती ऐकू चिन. गुरु ज्ञान शिकवला पाहिजे, त्याला गुरु म्हणा. ज्यानं शिष्याचं ते तीन ताप हात ते दूर करणार त्याला गुरु न म्हणावे. ती गुरु नवच म्हणूच नका म्हणावे. मग उपासनेच्या गंगा चढविती ऐश्वर्याच्या रोगा, नीतियाचे चुकले मार्गा, अधोपंथी पडते. गुरु करून गुरुजवळ ज्ञान घेण्या गेला, अधोगती जीवाला प्राप्त होते. कोणती गती? अधोगती. अधोगतीचा नाद, आयुष्य फुकट जात असे बाद. आयुष्य कसं जाते? फुकट नागून फुकट निघून जाते. फुकट निघून गेला जन्म तुझा, फुकट निघून गेला.
आ फुकट निघून गेला जन्म तुझा, फुकट निघून गेला, फुकट निघून गेला जन्म तुझा, फुकट निघून गेला, फुकट निघून गेला जन्म तुझा, फुकट निघून गेला,
फुकट निघून गेला जन्म तुझा, फुकट निघून गेला, निघून गेला जन्म तुझा, फुकट निघून गेला.
आ फुकट निघून गेला जन्म तुझा, फुकट निघून गेला, फुकट निघून गेला जन्म तुझा.
फुकट निघून गेला.
मुख कमल तुझ दिले प्रभुने,
मुख कमल तुझ दिले प्रभू,
हे मुख कमल तुला दिले प्रभुने,
मुख कमल तुला दिले प्रभू.
आनंद भजनाला,
दत्त
आनंद भजनाला जन्म तुझा फुकट निघून गेला, फुकट निघून ओ येरीत निघून, हे फुकट निघून गेला, जन्म तुझा फुकट निघून गेला.
आ फुकट निघून गेला जन्म तुझा, फुकट निघून गेला, फुकट निघून गेला जन्म तुझा, फुकट निघून गेला.
बोलशी तरी बोल आनंद मुखाने,
बोलाशी तरी बोल आनंद मुखाने,
बोलशी तरी बोल आनंद मुखाने,
बोलाशी तरी बोल आनंद मुखाने.
उगा व्यर्थ नको गलबला,
हो
मेरी नको गलबला, जन्म तुझा फुकट निघून गेला, फुकट निघून गेला, जन्म तुझा मेरीत निघून गेला.
आ फुकट निघून गेला जन्म तुझा, फुकट निघून गेला, फुकट निघून गेला जन्म तुझा, फुकट निघून गेला.
अरे पलभर आयुष्य न मिळे घेता,
आयुष्य न मिळे घेता,
ओ पलभर क्षणभर आयुष्य न मिळे घेता,
क्षणभर आयुष्य न मिळे घेता.
कोटी द्रव्याला खरंच कोटी द्रव्याला, मग तुझा फुकट निघून गेला, फुकट ओ फुकट निघून गेला, जन्म तुझा फुकट निघून गेला.
हो आ फुकट निघून गेला जन्म तुझा, फुकट निघून गेला, फुकट निघून गेला जन्म तुझा, फुकट निघून गेला.
अरे बापूजी माने आनंद स्मरणी,
बापूजी माने आनंद स्मरणी,
बापूजी माने आनंद स्मरणी,
बापूजी माने आनंद स्मरणी.
जाय मोक्षाला, उद्या जावे मोक्षाला, जन्म तुझा फुकट निघून गेला, फुकट निघून गेला, जन्म तुझा फुकट निघून गेला.
फुकट निघून गेला जन्म तुझा, फुकट निघून गेला, फुकट निघून गेला जन्म तुझा, फुकट निघून गेला.
हम्म फुकट निघून गेला जन्म तुझा, फुकट निघून गेला. आता इथं दोन शब्द म्हणले, एक जण म्हणाले पलभर, एक जण म्हणाले क्षणभर. कोणतं लहान कोणतं मोठं सांगा. पलभर म्हणजे डोळ्याची पातन न लवता. हा, हे पलभर, डोळे झाकले की उघडायचा भरोसा नाही, हे पलभर. क्षणभर म्हणजे आपलं क्षण, सेकंदभर. आता ते मोठं वाले बापू बरोबर ते पदात आहे पलभर. पलभर आयुष्य न मिळे घेता कोटी द्रव्याला. करोडपती काय कमी आता काय, कोटी द्रव्याला गड्या रे फुकट निघून गेला. व्यर्थ गलबला करू नको, घेशी तरी घे आनंद नाम मुखाने. व्यर्थ गलबला करू नको, गलबला उगाच उग करूच नको. तुझी भक्ती कशी आहे? भावाची भक्ती पाहिजे. अंतरेची घेतो गोडी पाहे जोडी भावाची. अंतरेची घेतो गोडी पाहे जोडी भावाची.
अंतरीची घेतो जोडी पाहे जोडी बाबाची, अंतरीची घेतो गोडी पाहे जोडी बाबाची.
मग भावाची जोडी आहे, उगं व्यर्थ गलबला करू नको. लोकांना दाखवायची भक्ती नव, सोंगा डोंगाची भक्ती नव. इथून भाव जागृत झाला पाहिजे. आता हे सगळे भजनी मंडळ कसं बेंबीच्या देठापासून म्हणाले तशी भक्ती मधून पाहिजे. वरवर दाखवायचा परमार्थच नव. वरवर म्हणजे कसा, उग मिरिल्यानं होईना, कुठून पाहिजे? मधून भक्ती पाहिजे. इथं बसावं लागते गुरु महाराजाची मूर्ती. म्हणून ज्ञानेश्वर काय म्हणतात, ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात, माझी हृदयाच्या मंदिरी पाहिले गुरु मूर्ती गोजिरी. काय म्हणले? म्हणजे हृदयामध्ये गुरुमूर्ती विराजमान आहे. तसं आपल्या सुद्धा हृदयामध्ये गुरुमूर्ती हाय, मात्र मन निर्मळ करावं लागल. आपण बी कसं निर्मळ जागी बसतात, हा निर्मळ करायला झोपेतून उठल्या उठल्या झाडून काढ बापू, झाडून काढ, बसा वाटणं आले. तसं निर्मळ मन निर्मळ पाहिजे. ज्ञानियांचा राजा गुरु महाराज म्हणती ज्ञान दे तुम्हाशी. ज्ञानियांचा राजा कोण आहे? गुरु महाराज होत. असं कोण म्हणाले? ज्ञानदेव महाराज म्हणाले. मग उपासनेच्या गळंगा चढविती ऐश्वर्याच्या रोगा नीतियाचे चुकले मार्गा आदो बंदी पडती. म्हणजे नित्याचा मार्ग चुकालाय, नीती चुकाली महाराजाची. नीती कोणा चुकाली? माणसाची नीती चुकाली. आणि आजकालच्या गुरु महाराजाची सुद्धा नीती चुकाली. गुरु महाराज इथले गुरु महाराज म्हणालो, कुठले? कर्मभूमीवरचे जे काही हात नीती पिसकाली. आता नीती पिसकल्यावर आपण तरी काय करू? नीतीच तुम्हाला त्या दिवशी सांगितले चार बळ, लास्ट बळ नीतीच. नीती बळा वाचून सर्व बळ व्यर्थ जाणे जेत. नीती बळा वाचून सगळे बळ बिन कामाचेच होत. अंगात किती जरी ताकद राहू द्या नीती नसेल, अंगात किती ज्ञान राहू द्या, किती विद्या राहू द्या नीती नसेल, तर हे तिन्ही बळ व्यर्थ होत. फक्त नीती राहाव. नीती राहिले शरीर बळ आपोआप येते, विद्येचं बळ आपोआप येते आणि ज्ञानाचं बळ सुद्धा आपोआपच येते. कोणती पाहिजे? नीती बळ. मग तयाचे वंदन पाहता होती कष्ट, दर्शने होती भ्रांत भ्रष्ट, ते गुरुवर जावे नष्ट आणि महापापे म्हणून. काल आम्ही चर्चा केल्याच, इथं आलंच. तयाच तोंड सुद्धा बघू नये, तोंड बघायचे कष्ट करू नका म्हणाले तसल्या गुरुच. हम्म दर्शन होती भ्रांत भ्रष्ट, भ्रांतीचा फासा आपल्याला पडते त्याचे दर्शन घेतल्यावर. आणि ते गुरुवर जावे नष्ट, ते गुरु वर्जून टाका म्हणाले. गुरु त्यागी जे, त्या गुरुला दूर करा.
आणि महापापी म्हणून या त्या गुरुला काय म्हणा म्हणाले? महापापी म्हणा म्हणाले. कोणता महापापी? मात्र महाराज महा महापापीला उद्धरिले, हीन जातीच्याला उद्धरिले. मलिंच राजा हीन जातीचा नामे उधरिला, दयाळा नामे उधरिला.
दयाळा आ मलेच राजा हीन जातीचा नामे उदरेला, दयाळा नामे उदरेला.
मज विषयी कैसा, मज विषयी कैसे बापा विसर तुला पडला.
आ पायाचा मी दास दत्ताची ऐकावे, दिगंबराची ऐकावे, पतित पावना दीन दयावर लज्जा राखावी, पतित पावना दीन दयावर लज्जा राखावी.
मग असे गुरु कोण होत? महापापी होत. मात्र या पापीचा सुद्धा उद्धार भक्तीत जर असेल तर गुरु महाराज करतात. कशानं? नामाच्या साधनानं. मग नाही वर्म नियमादी साधन, इंद्रिय नियमी सदा दिन, आयशे गुरु अडकाचे तीन, आणि मिळाले तरी टाकोनी द्यावे. असे गुरु मिळाले, अडकाचे तीन गुरु मिळाले, टाकुनी द्यावे. शास्त्राचे बोल होत. मग द्रव्य आशा धरोनी मनी, वैभव प्रतिष्ठा मिरवती जनी, ते सांगती न नाना ज्ञानाच्या खानी, तया गुरुशे त्या गावी. काय म्हणजे जे पैशाची आशा मनामध्ये धरून, एखादा पदाची आशा मनामध्ये धरून जे कोणतंही कार्य करत असेल, परत ज्ञानाची खून दाखवत नसेल भक्ताला, तर असा गुरु त्यागून टाकाव. मग पाषाणाची नौका करुनी मध्ये लोह भरले आदरे करुनी, ते मध्ये चिवडविती भरवसेनी, आणि यातायात हो तशी. गुरु काय करते? त्याचे जे काम आता गोड बोलून करून घेते आणि शिष्याचा काटा काढते. म्हणून सांगितले पाषाणाची नौका, आता पाण्यात तरल काय, आणि वरून टाकाले लोखंड मध्ये, भरोशानच बुडितात म्हणाले. कशानं? विश्वासानच बुडून टाकून देते ते गुरु. विश्वास विश्वास म्हणूनच घात करून टाकून देते. माझा विश्वास आहे, माझा विश्वास आहे, मात्र घात करायचं ते गुरु सोडत नाही. मग आयसे गुरु शिष्य दोन्ही ते पडती भवपत्नी, उद्धरिता नाही कोणी त्या नाधिकारी अशी हो. म्हणून शिष्यांना लवकर लवकर टाकून द्या का गुरु, नाहीतर गुरु शिष्य दोघंही बुडून जातात. दोघांनाही चांगलं, एकट्याच नव्ह. मग अंध अंधाशी हाती धरिता सुचेना तया मार्ग प्रसिद्धी, जाऊन गती माझी पडते तैसे गुरु शिष्ये जाणावी. गुरु शिष्य दोघांनाही शिवा द्यावे. म्हणून गुरु जर आपल्याला पटत नसेल, शास्त्रानुसार जर गुरु नसेल तर त्याला त्यागायला काही हरकत नाही. गुरु त्यागावं लागल. का फुके फुके निघाले गुरु, आशाला मातीत नेऊन पुरू. पद आहे, मी मनानं म्हणणं आलो. हम्म मग आयसे ज्ञानाहीन अंध, नाही पूर्ण ज्ञानाचा भेद, मार्ग धरून या अशुद्ध, आणि धावीत भलते उठे. म्हणून सांगितले अशा गुरुला त्यागून टाकाव. मग त्याचे दर्शन न घेईजे, त्याचा बोध काय घेईजे, शिष्याची मती सहजी फागोनी जाणे. शिष्याची मती सुद्धा भ्रमिष्ट होती तसल्या गुरुचं दर्शन घेतल्यावर. हम्म गुरुचं दर्शन सुद्धा घेऊ नका म्हणाले तसल्या शास्त्रानुसार गुरु नशील गुरुचं दर्शन नको, मुख दर्शन नको, पायाचं तर नकोच नको. का हे आपलं ब्रह्म होय, कोणाजवळ बी झुकिता येईना. कुठं झुकाव? फक्त ज्ञानाजवळ झुकलं पाहिजे. ज्ञानाच्या बळावर कोणी झुकते. आता कलेक्टरला कोणी वाकणं आले हो, आमदार येऊ द्या खासदार येऊ द्या, त्याला कोणी काहीच म्हणाले असं करायला मे बडा मै बडा, ते बी म्हणाले मीच हाव तुझ्यासारखाच, मी एका दिवशी खासदार होतो. कोणी कोणाला वाकणं आता वागते फक्त कलियुगात फक्त ज्ञानाच्या बळावर. जग वाकवण्याचं काम करायचं असेल तर ज्ञानाचं बळ पाहिजे, भजनाचं बळ पाहिजे, आवाजाचं बळ पाहिजे. लोक त्याच्यासमोर झुकतात, झुक म्हणायची गरज नाही, आपापच लोक झुकते. का झुकत नसल थोडं विचार करा. ज्याच्याजवळ जग झुकणं आलंय, तुझं काहीतरी चुकालय. कुठं चुकालय? उघडा ज्ञान दृष्टी, शोध घे आपुला, आपला शोध घे म्हणाले. कुठं चुकाल्या तुम्ही ओळखून घ्या. मग भ्रष्ट गुरुचा त्याग करिता दोष नाये सर्वता, याशी प्रमाण गुरु गीता शिव पार्वती संवाद जाणीजे. अशा भ्रष्ट गुरुचा त्याग केल्यावर दोष नाही लागत. दोष लागणार प्रमाण कुठं आहे? याशी प्रमाण गुरु गीता शिव पार्वती संवाद, शिव पार्वतीचा संवाद त्याच्यामध्ये प्रमाण सापडत. मग अल्पज्ञानावेरुण महदाश्रय करावा जाण, पूर्ण ज्ञानाते शोधून निवांत व्हावे. पूर्ण ज्ञानाचा शोध घेतल्यावर माणूस निवांत होते. बहुत जन्माच्या शेवटी नरदेहाची होय भेटी, म्हणून परमार्थाची तुटी आणि येथे पडून द्यावे. इथं नरदेहाची बहुत जन्माच्या शेवटी होय नरदेहाची भेटी आणि येथे परमार्थाची तुटी पडून द्यावे. परमार्थ इथं खंडला नाही पाहिजे, अखंड चालू ठेवा, अखंड नामस्मरण चालू ठेवा. कसं नाम चालू ठेवल्यानंतर गुरु महाराज दावतच येतात, कुठं आहे माझा भक्त? मग नरदेहा सारिखे रत्न सापडेना बहुता प्रयत्न, म्हणून करावा यत्न आणि जीव उदारण्याचा. कोणता यज्ञ सांगितला? जीव उदारण्याचा यज्ञ करावा. का? कारण हे नरदेह बार बार मिळणार नव. नरदेह येईना पुन्हा पुन्हा, साधेवा आपुले काम. नरदेह येईना पुन्हा पुन्हा, साधेवा आपुले काम. सावध होई रे प्राण्या घे आनंदाचे नाम, सावध होई रे प्राण्या घे आनंदाचे नाम.
नाम.
नरदेह हे बार बार भेटायचं ना. मग मग कुगुरुची होता संगते, शिष्याचे निर्यन चुकते, म्हणून धरावे सतसंगती, जाणते पुरुषांनी. कुगुरुची कुगुरुची संगत झाली तर शिष्याची निर्य चुकत नाही. निर्य म्हणजे येरझारा चुकणार, म्हणून कुगुरुची संगत होऊ देता येईना. मग या देही जरी हित न केले तरी कोटी जन्म घेतले, पहा पुन्हा नरदेह प्राप्त झाले, इतक्या अंतरा उद्धारावे. कोटी जन्म झाले, या कोटी जन्माच्या नंतर आपल्याला नरदेहाची प्राप्ती झाली. म्हणून काय सांगितले, किती वेळा जन्मा यावे इथे वावे फजित, म्हणून जीव भ्याला. म्हणून जीव काय करायलाय, भ्यालाय. किती वेळा जन्मा यावे, किती बार यावं महाराज, इथे वावे फजित, फजिती वाली महाराज आमची इथं. मग गुरु घरोघरी असती, शिष्याचा अवतार कोणी न जाणते, शेवटी होय फजिती अनुभव पक्षाची. गुरु घरोघरी झाले, पहिले सुद्धा सांगितलं तुम्हाला, गुरु घरोघरी जात, स्वतः चुना काव घालते ते बी गुरुच होय. गुरु न हो म्हण नका, त्यांना शिकिते तुम्हाला. हे बघ, हे दहा रुपयाचं हे चुन्याची डबी घ्यावं लागते, त्याला हातावर टाकावं लागते, त्याला चोरावं लागते, असं मारून असं तोंडात टाकावं लागते. गुरु होय शिक्षण, त्याने काय द्यालाय, चांगलं देऊ द्या वाईट देऊ द्या, काय होय गुरु होय. कोण सांगितले? आद्य शंकराचार्यानं सांगितलं, ज्याच्याकडून आपल्याला ज्ञान मिळते, कोणत्याही प्रकारचं कोणत्याही व्यसनाचं जरी ज्ञान मिळत असेल तर त्याला गुरु म्हणाव. मग कोणत्या गुरुनं जीवाचा उद्धार आहे? आत्मज्ञानाच्या दृष्टीनं बघावे लागेल. मग आयुष्य नष्ट चांडाळ, उपदेशी विद्या अमंगळ, त्याचा वेर करावा तात्काळ, महदाश्रय अशा चांडाळ गुरुचा त्याग केला पाहिजे. मग भजिजे गुरु मानवा, ऐसा विचार आहे बरवा, परिकामनीचा गोवा मानावा तू, मूर्खापाशी ठेविता भाव, कैसा प्राप्त होईल देवा देव, जैसा भाव तैसा देव प्राप्त विषयी.
कोणत्याही गुरुजवळ आपला विश्वास ठेवता येईना. विश्वास मूर्खावर ठेविता भाव, तिथे कैसा देवादी देव, जैसा भाव तैसा देव प्राप्त विषयी. म्हणून कोणाजवळही आपला विश्वास ठेवताय ना. आयशे मूर्ख गुरुची संगत न करावी झालिया प्रणात, भव समुद्रे निश्चित तरचिना. अशा मूर्ख गुरुची संगत केल्यानंतर आपल्याला भवसमुद्रातून तरुण जाता येईना, तरुण जाता येत नाही. म्हणून गुरुची संगत तोडावं लागल, कुगुरुची संगत. मग सद्गुरु होता जोडे, चुकते त्रय परवडे, भवार्णवाची पैल थडे, कैसेने पावते ते. ते गुरु आपल्याला तारू शकणार, म्हणून त्या गुरुला त्यागाव. शास्त्राचे बोल होत, आपलं बोल नव. गुरु महाराज गुरु शिष्य संवाद होय. आपण थोडक्यात बघल्या गुरु कसा राहावा. इथं तर गुरुचं पूर्व भान भातोडच काढाले.